अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री दत्तात्रेयांचा जन्म. खूप खूप वर्षापूर्वी ऋषी अत्री आणि त्यांची पत्नी अनसूया देवी दंडकारण्यातल्या एका सुंदर आश्रमात राहत होते. वन शांत होतं, फुलांनी सुगंधित होतं आणि तिथे नेहमी ध्यान, जप आणि सत्संग सुरू असायचा. अत्री ऋषी ज्ञानी होते, तर अनसूया माता त्यांच्या पतिव्रतेसाठी संपूर्ण भूमीवर प्रसिद्ध होत्या. म्हणतात ना, जिथे सत्य, संयम आणि प्रेम असतं तिथेच देवाचं निवासस्थान असतं. स्वर्गामध्ये एकच चर्चा झाली. ब्रह्मदेव म्हणाले, विष्णू, महादेव, तुम्ही ऐकलत का? पृथ्वीवर एक स्त्री आहे, अनसूया. तिच्या पतिव्रताची कीर्ती सर्वत्र पसरली आहे. महादेव हसत म्हणतात, हो, आणि लोक म्हणतात की इतकी पवित्र आहे की तिच्या नजरेतून पाप वितळून जातं. विष्णू, पण आपल्याला तपासून पाहायला हवं, तिचं पातिव्रत्य खरंच इतकं महान आहे का? महादेव म्हणतात, चला मग आपण तिची परीक्षा घेऊ. तिघेही संन्याशी रूपात पृथ्वीवर उतरतात. संध्याकाळची वेळ असते. अनसूया माता अत्री ऋषी वनात ध्यानासाठी गेले आहेत, त्यांच्यासाठी फळे फुले तयार करत असते. तेवढ्यात तीन संन्याशी आश्रमात येतात. माते, आम्ही थकलेलो यात्रेकरू आहोत, आम्हाला भिक्षा द्याल का? अनसूया म्हणाली, अवश्य देईन, पण सांगाल का काय हवंय तुम्हाला? संन्याशी हसत म्हणाले, भिक्षा आम्हाला हवी आहे, पण एका अटीवर. तुम्ही आम्हाला भिक्षा नग्न अवस्थेत द्यावी. थोडं शांत होऊन अनसूया माता म्हणतात, अरे रे, ही कसली मागणी? पण मला खात्री आहे तुम्ही साधे संन्याशी नाही. माझं मन सांगतं तुम्हीच त्रिदेव आहात. अनसूया माता हात जोडते आणि म्हणते, माझ्या पतिव्रत धर्माने मी तुम्हाला बालकांच्या रूपात परिवर्तित करते आणि मग तुम्हाला अन्न देईन. क्षणात ते तीनही संन्याशी लहान बालकात रूपांतरित होतात. अनसूया त्यांना प्रेमाने मांडीवर घेते, दूध देते, अंगाई गीत गाते. त्यानंतर संध्याकाळी अत्री ऋषी पुन्हा आपल्या कुटीकडे परततात. अत्री ऋषी परत येतात आणि बघतात तर त्यांना आश्रमात तीन तेजस्वी बालकं खेळत खेळत आहेत. ते ध्यानस्थ होतात. तेव्हा आकाशातून दिव्य आवाज येतो, अत्री ऋषी, ही तुमच्या तपश्चर्येची आणि अनसूया मातांच्या पतिव्रतेची फळं आहेत. आम्ही ब्रह्मा, विष्णू आणि महेश या रूपात एकत्र जन्म घेतोय. क्षणात तीन बालकं एकत्र येऊन एक तेजस्वी रूप धारण करतात. त्रिमूर्तीचं एकत्रित तेज श्री दत्तात्रेय भगवान. जगात तेज पसरतं.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. संपूर्ण ब्रह्मांड त्या दिव्य प्रकाशाने उजळून निघतं. देव, ऋषी, योगी आणि सर्व जीव आनंदित होतात. त्या दिवसापासून दत्तात्रेय भगवानांना त्रिदेवांचा अवतार म्हणून ओळखलं जाऊ लागलं. तेच पुढे सर्वांना शिकवतात, सर्व धर्म एक आहेत, सर्व प्राणी माझ्या रूपात आहेत आणि ज्ञान सर्वत्र आहे. अनसूया माता आता प्रार्थना करतात, हे माझ्या पुत्रा, जगाच्या कल्याणासाठी तू सदैव मार्गदर्शन कर. तुझ्या दर्शनाने सर्व पाप नष्ट होवोत. आणि आजही जेव्हा भक्त दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा म्हणतात, तेव्हा श्री दत्तात्रेय भगवान त्यांचं रक्षण करतात, प्रेम, शांतता आणि करुणा देतात. यावरून असे सिद्ध होते की भक्ती म्हणजे देवाला नव्हे तर स्वतःच्या अंतरात्म्याला ओळखणं, श्रद्धा आणि पातिव्रत्य हेच सर्वात मोठं तप आहे आणि त्यातूनच देवाचा जन्म होतो. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्री गुरुदेव दत्त.